Manoj Jarange Patil Antarwali सराटीतून मुंबईकडे निघालेले आहेत आणि त्यांनी मोर्चा हा मुंबईकडे धडकवण्याचा पूर्ण या ठिकाणी प्लॅन बनवला आहे. मात्र ज्या गावापासून हा मोर्चाला सुरुवात झाली त्या अंतरवाली सराटीमध्ये काय सुरू आहे आपण थेट पाहूयात. आपण जर पाहिलं तर तुम्हाला माझ्या मागे एक मनोज जरांगे दिसत असतील, मात्र एक मनोज जरांगे अंतरवाली सराटीतून मुंबईकडे जात आहेत, तर मग हे नेमके आहेत कोण? हे मनोज जरांगेचे डुप्लिकेट आहेत. म्हणजेच या ठिकाणी एक संघर्षयोद्धा या चित्रपटाची शूटिंग होत आहे आणि या शूटिंगसाठी हे रोहन पाटील आहेत जे या चित्रपटामध्ये मुख्य कलाकार आहेत, त्यांची भूमिका या ठिकाणी मनोज जरांगेंची आहे. आपण जर पाहिलं तर सेम मनोज जरांगेसारखे दिसत आहेत. नवीन माणसानं जर पाहिलं त्याला ओळखू येणार नाही की नेमके ओरिजिनल जरांगे पाटील आहेत की हा चित्रपटातील कलाकार आहे. जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, मनोज जरांगे पाटील त्यांची सेम वेशभूषा आणि त्यांच्यावर चित्रपट बनतोय, त्यामुळे तुम्ही हिरो आहात, काय सांगाल?
नमस्कार, मी अभिनेता रोहन पाटील. सगळ्यांना जय शिवराय. आणि आज खरोखर अभिमानास्पद गोष्ट वाटती की ज्या आसनावरती आत्तापर्यंत आपण राज्याने पाहिलं की फक्त आणि फक्त एकच माणूस बसला ह्या जागेवरती, माननीय जरांगे पाटील साहेब. त्या जागेवरती चित्रपटाच्या माध्यमातून आणि चित्रपटामुळे ह्या आसनावरती आणि माननीय जरांगे साहेबांच्या जागेवरती इथं कुणीच बसलं नाही, आजूबाजूला सगळे बसले, पण ह्या जागेवर दुसऱ्यांदा बसण्याचा मान जरांगे पाटलानंतर फक्त मला भेटला. त्याच्यामुळे एक वेगळी एनर्जी येते आणि काहीतरी वेगळं वाटते, म्हणजे खूप चांगलं वाटायला लागले. 26 एप्रिलला हा सिनेमा आम्ही रिलीज करतोय राज्यभर. ह्याला राज्यभरातून लोकांची एवढ्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत. जवळजवळ 6वा-7वा दिवस आहे शूटिंगचा, राज्यभर एवढा तो सिनेमा पोहोचला, म्हणजे समाजाने जसं माननीय जरांगे पाटलांना सगळीकडे पोहोचवलं तसं ह्या चित्रपटाला पण एवढं पोहोचवलं.
म्हणजे जशी पाटलांची क्रेज आहे ते चित्रपटांची क्रेज आहे असं तुम्ही म्हणताय. आपण जर पाहिलं तर हा चेहरा ओळखीचा असेल. सैराट पिक्चर चित्रपटातील बांगड्यावाल्या भाभीचा सल्या म्हणजेच या ठिकाणी सैराटमधील एक चांगला रोल आणि विनोदी रोल साकारलेले आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, ह्या चित्रपटामध्ये तुम्ही येत आहे, ह्या चित्रपटाच्या माध्यमातून एक पुन्हा एकदा तुमची रॉयल एंट्री होणार आहे, काय सांगताय?
नमस्कार, बी अरबाज शेख. जसं तुम्ही सांगितलं की सैराटमध्ये सल्ल्याचं मी कॅरेक्टर केलं होतं, या फिल्ममध्ये पत्रकाराचं कॅरेक्टर आहे आणि आनंद ह्या गोष्टीचा होतो आहे की मी मुस्लिम आहे आणि हे सगळं जे आत्ता वातावरण चालू आहे, मनोज सर जे मनोज सर हां मनोज दादा जे करतायत काम, त्याला आमचा पण एवढा सपोर्ट आहे आणि फिल्ममध्ये पण मी त्या माध्यमातून काम करतो आहे.
मनोज दादा जरांगे.
त्या दोन्ही गोष्टी एकत्रित आणि त्या एवढ्या आनंदी गोष्टी आहेत आमच्यासाठी, माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी की मी ह्या गोष्टीचा एक भाग आहे आणि ह्या फिल्ममध्ये पत्रकाराचं कॅरेक्टर करतो आहे आणि येत्या काळात फिल्म येईल लवकरच आणि तुम्हाला एक नवीन कॅरेक्टर माझं बघायला मिळेल.
नक्कीच यांनी एक संदेश दिला आहे की एकतेचा संदेश जो आहे तो देण्याचा प्रयत्न केला आहे. चित्रपट जोरासोरात सुरू आहे, पाटील जात आहेत मुंबईकडं, तर अंतरवाली सराटी तुम्ही काबीज केली आहे?
<clears throat> खूप आनंद होतोय रोहन पाटीलने सांगितलं तसं, कारण या ठिकाणी हा चित्रपट आम्ही म्हणजे एक बायोग्राफी आहे म्हणून आम्ही या ठिकाणी करतोय, नाहीतर आपण इतर चित्रपटांचं चित्रीकरण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या चॉईसनुसार करतो, परंतु बायोग्राफी बायोग्राफीच असती, त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी चित्रपट करतोय. परंतु जरांगे पाटील मुंबईसाठी रवाना झालेले आहेत, ते या ठिकाणी नसताना आम्ही चित्रीकरण करत आहोत. त्यांची उणीव या ठिकाणी आम्हाला भासती, कारण ते या ठिकाणी असते तर खूप वेगळा माहोल असतो, परंतु आज ते ह्या ठिकाणी नसताना पण म्हणजे गाववाल्यांनी जसं त्यांना सपोर्ट केला आहे तसाच आम्हालासुद्धा ह्या चित्रीकरणासाठी खूप सपोर्ट करतायत.
म्हणजे नक्कीच अंतरवाली सराटीतून जरांगे पाटील जरी गेलेले असले तरीसुद्धा ही जागा खाली नाही आहे. या ठिकाणी जरांगे पाटील आहेत, मात्र डुप्लिकेट का होईना ते आहेत. या ठिकाणी पाहिलं तर चित्रपटाची जे काही चित्रीकरण केलं जातं आहे, ज्या कॅमेरामध्ये हे चित्रीकरण केलं जातं आहे ते साऊथमधून विशेष जे काही चित्रीकरण करणारे व्हिडिओग्राफर आहेत ते पाहायला मिळत आहेत. आपण त्या ठिकाणी पाहत आहे दौलताडे बंधूसुद्धा त्या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात, कारण ज्या प्रकारे साऊथचे चित्रपट हे यांची भुरळ संपूर्ण जगाला आहे, तीच टेक्निक या ठिकाणी वापरली आहे. काय सांगाल, हा चित्रपट वेगळा असेल कशामुळं?
हा चित्रपट तर 100% वेगळा असणार आहे, कारण नावातच जादू आहे, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, तर हीच मोठी खासियत आहे. आणि आपल्या चित्रपटामध्ये साऊथची बरीचशी लोकं आपल्याकडे काम करत आहेत की ज्यांनी साऊथमधले खूप मोठे मोठे चित्रपट केलेले आहेत. आपले DOP असतील कृष्णा नायकरजी, ह्यांनी पण साऊथचे खूप मोठे चित्रपट केले आहेत. कांताराला पण काम केलेले काही लोक आहेत, KGFची पण काही लोक आहेत आपल्याकडे. तर आपला
म्हणजे साऊथचे चित्रपट ज्या प्रकारे आपण पाहता, देशात खूप चालणारे चित्रपट म्हणजे बॉलिवूडला सुद्धा मागं टाकण्यास साऊथ जे आहे ते आता कुठंतरी यशस्वी झालं आहे आणि त्यांच्या तेच निर्माते असतील किंवा तेच कलाकार असतील किंवा व्हिडिओग्राफर असतील आपल्यासोबत आहेत. क्या कहेंगे, जिस तरह से साउथ की मूवीज़ की जो क्रेज़ है वो देखी जाती है, लेकिन मराठी में साउथ की टेक्निक इस्तेमाल की जा रही है, खास करके मनोज जरांगे जो महाराष्ट्र का एक प्रसिद्ध चेहरा है उसमें आप काम कर रहे हैं.
मैं बहुत खुश हो रहा है, बट मेरे को पहली बार डायरेक्ट कॉल KIA ये मूवी करने के लिए ऐसे ऐसे। मैं पहली बार आके पूरा स्क्रिप्ट भी सुना, बट पहली बार मैं एक इधर का लाइटिंग गिटिंग सेटअप के लिए एक कोटेशन दिया, बट इधर आके पूरा दे के वो यूज़ ही नहीं हुआ। बहुत दो बार दी बार एक्स्ट्रा एक्स्ट्रा बहुत आ गया। पहली बार एक कैमरा का सेटअप दिया, और बाद में दो कैमरा चाहिए था, फिर वापस एक लेंस सेटअप चाहिए था, वो यूज़ नहीं हो रहा है। फिर वापस वो नया लेंस लेकर आया, वो उसमें शूट कर रहे हैं अभी। बहुत खुश हो रहा है, बट क्या हो रहा है ना, इधर जूनियर्स का बहुत लोग है, बहुत कंट्रोल करने के लिए बहुत मुश्किल हो रहा है। हर दिन हर दिन बहुत चैलेंजेस है, एक दिन एक चैलेंजेस, और हर दिन बहुत चैलेंजेस चैलेंज और चैलेंजेस चल रहे हैं।
यानी जिस तरह से आप साउथ की मूवी बनाते हैं उससे भी चैलेंजिंग काम है अभी.
बहुत चैलेंजेस है उसमें, तो 50-100 लोग जूनियर्स है, इसमें बहुत ज़्यादा है, 500 लोग है, 1000 लोग आए, बहुत ये हो रहा है। मेरे को डायरेक्ट बहुत सपोर्ट कर रहे हैं, प्रोड्यूसर भी बहुत सपोर्ट कर रहे हैं। मेरे को क्या चाहिए वो लेके आ रहे हैं, मेरे को लेंस का डिमांड कर रहे हैं तो वो ही लेकर आ रहे हैं।
यानी ॲडव्हान्स मूवी होने जा रही है. आपण पाहू शकता या ठिकाणी पूर्ण तयारी आहे. गावकरी सुद्धा सहकार्य करतात. हे गावकरी आहेत अंतरवाली सराटी या गावातील, यांनीच संघर्षामध्ये साथ दिलेली होती जरांगे पाटलांना, त्यामुळे जरांगे पाटील आज राज्यातील मोठा चेहरा बनलेले आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांची प्रतिकृती या ठिकाणी साकारलेली आहे.
आणि जरांगे पाटील मुंबईकडे जात आहेत, मात्र त्यांची जी गादी आहे ती अजूनही रिकामी नाही आहे. त्या ठिकाणी कलाकार चित्रपटाची शूटिंग करतायत आणि हा चित्रपट बनवण्याचं कार्य जे आहे ते सुरू आहे. जरांगे पाटील काही तासांमध्ये, काही वेळामध्ये, काही दिवसामध्ये मुंबईत धडकणार आहेत. मात्र त्याआधी या ठिकाणी अंतरवाली सराटीत काय सुरू आहे याचा आपण प्रत्यक्ष आढावा घेतलेला आहे. सचिन बडे, लोकशाही मराठी, जालना.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.